नमस्कार. थंडीच्या सीझनमध्ये पराठे खायला खूप मजा वाटते, छानही वाटतं, शिवाय पौष्टिकही. आपण नेहमीच आलू पराठा बनवतो. आज आपण एक असं साहित्य वापरून paratha बनवणार आहे जो तुम्ही नक्कीच ट्राय केलेला नसेल. ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही आयडिया कशी वाटली. यासाठी आपण पहिलं पीठ मळून घ्यायचं आहे. मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या ठिकाणी 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठही घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, आवर्जून घालायची आणि 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीरमुळे आपल्या पराठ्याच्या जे पीठ आहे त्याला खूप सुंदर टेस्ट येते आणि खाताना ते पराठे खूप छान खमंग लागतात. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. पराठ्याचं पीठ मळत असताना ते थोडंसं हलकंसं मऊसूत मळायचे, जेणेकरून आतलं जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित संपूर्ण पराठ्यामध्ये पसरलं जाणार आहे. आता आलू पराठा तर आपण जनरली सगळेच खात असतो. आज आपण एक असा पदार्थ वापरलेला आहे paratha बनवताना जो मुलांना खूप आवडणार आहे. टिफिनला जर दिला तर टिफिन नक्की फिनिश होऊन येणार. बरं, हे पीठ मळून झालं की पीठ अगदी 10 ते 12 मिनिटासाठी तुम्ही रेस्टला ठेवून द्यायचे. तोपर्यंत भाज्या चॉप करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या भाज्यांना जास्त पाणी सुटणार नाही. हे पीठ मी भिजायला ठेवून दिलं आणि भाज्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. पीठ एका छान डब्यामध्ये काढून घ्यायचे, ज्याला हवाबंद डबा असेल तर बेस्ट, नाही तर मग ओलं फडकं ठेवलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. भाज्यांमध्ये मी कांदा घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे. तुमची मुलं जर तिखट खात असतील किंवा अगदी मोठ्यांनाही जर बनवणार असाल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. गाजर घालून घ्यायचे. मी कांद्याची पात घातली आहे, खूप छान चव येते त्यामुळे. शिवाय एक बटाटाही मी किसून घातलेला आहे, पण बटाटा किसूनच घालायचा, एकदम बारीक होईल, ज्यामुळे आपल्या हे जे मिश्रण आहे सर्व भाज्यांचं त्याला छान बाइंडिंग येते. एकच बटाटा आहे पण तो अर्धा अर्धा होता. बरं, आता हा आहे आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे उकडलेल्या मक्याचे दाणे, फ्रेश मक्याचे उकडलेले दाणे. ठीक आहे, यामुळे आपल्या पराठ्याची चव अतिशय सुंदर येते. एकदा नक्की ट्राय करा. यामध्ये मसाल्यांसाठी आपण वापरणार आहोत पाव चमचा काळी मिरी पूड, त्यानंतर ओरिगॅनो, लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर एवढंच साहित्य घालायचं आहे. जर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स वापरणार असाल तर आपलं लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चीज आरामात घालू शकता, पण सोनूला जरा थोडासा खोकला येतोय म्हणून मी चीज आज अवॉइड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की घालून घ्या, पण चीज घालताना प्रोसेस चीज घालायचे, मोझरेला चीज वापरू नका. जर तुम्ही मोझरेला चीज वापरलं आणि टिफिनला दिलं तर ते नंतर खूप जास्त कडक होणार आहे. म्हणून मग जर तुम्ही टिफिनला देण्यासाठी हा paratha बनवताय, मुलांच्या टिफिनला देण्यासाठी, तर मग तुम्ही या ठिकाणी प्रोसेस चीज वापरायचे, नाही तर मग तुम्ही आरामात या ठिकाणी मोझरेला चीज वापरू शकता.
फक्त ते गरम गरम खायला घ्यावं लागेल. पुरणपोळीचा आपण जसा एक चाडं बनवून घेतो त्या प्रकारेच आपल्याला थोडीशी पारी करून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व सारण यामध्ये भरून घ्यायचे आणि आरामात हा paratha फिरवून फिरवून लाटून घ्यायचा आहे. ना जास्त पातळ करायचा आहे ना जास्त जाड ठेवायचा आहे. अगदी नॉर्मल जशी तुम्ही चपाती बनवता त्या पद्धतीचा जरी तुम्ही paratha बनवला तरीही चालेल. paratha लाटून झाला की तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यावरून आपला paratha शेकून घ्यायचा आहे. मंद आचेवरच तुम्ही हा paratha शेकून घेऊ शकता किंवा अगदी मध्यम आचेवर. फुल गॅस करून paratha आपला भाजून घ्यायचा नाही आहे, कारण आपण यामध्ये भाज्या कच्च्या घातलेल्या आहेत. फक्त बटाटा आणि मक्याचं कणीस एवढंच आपण शिजवून घेतलेलं आहे, बाकीच्या भाज्या पण शिजायला हव्यात आपल्या म्हणून. बरं, या पराठ्याला तुम्ही तूपही लावून घेऊ शकता किंवा तेलही. मी तूप लावून घेतलेलं आहे कारण टिफिनसाठी तूप हेल्दी ऑप्शन आहे, हो की नाही? बरं ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हो, तुमच्याकडे हा paratha आवडला की नाही हे पण मला कमेंट करून सांगा. आवडला तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.